डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अशी ही चोरांची तऱ्हा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेले आहे. समाजातल्या प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक स्तरावरती चोर आहेत, फक्त फरक एवढाच, काही छुपे तर काही उघड आहेत. या चोरांच्या वृत्तीवरती आणि मानसिकतेवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अशी ही चोरांची तऱ्हा. जो कोणी पकडला जातो फक्त तोच इथे चोर आहे. जो कोणी पकडला जातो फक्त तोच इथे चोर आहे. छुप्या चोरांचे मात्र स्वतःलाच वन्स मोर आहे. छुप्या चोरांचे मात्र स्वतःलाच वन्स मोर आहे, वन्स मोर आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. जो कोणी पकडला जातो फक्त तोच इथे चोर आहे. जो कोणी पकडला जातो फक्त तोच इथे चोर आहे. छुप्या चोरांचे मात्र स्वतःलाच वन्स मोर आहे. छुप्या चोरांचे मात्र स्वतःलाच वन्स मोर आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. चोरांची खरी सुरुवात आपल्यापासूनच होत असते. तुमच्या माझ्यासाठी हे कडवं महत्वाचं. चोरांची खरी सुरुवात आपल्यापासूनच होत असते. चोरीची अट्टलता सुद्धा चोरी खपल्यापासूनच येत असते. चोरी खपल्यापासूनच येत असते. अट्टल चोर कोणाला म्हणतात? ज्याच्या अनेक आणि अनेक चोऱ्या खपलेल्या आहेत. त्यासाठी हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. चोरांची खरी सुरुवात तर आपल्यापासूनच होत असते. चोरांची खरी सुरुवात तर आपल्यापासूनच होत असते आणि चोरीची अट्टलता सुद्धा चोरी खपल्यापासूनच येत असते. चोरीची अट्टलता सुद्धा चोरी खपल्यापासूनच येत असते. चोरी खपल्यापासूनच येत असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. अट्टल अट्टल चोरांचीच.
अट्टल अट्टल चोरांचीच आज जिकडे तिकडे शिरजोरी आहे. अट्टल अट्टल चोरांचीच आज जिकडे तिकडे शिरजोरी आहे. चोरांच्या चोरीकडे कानाडोळा करणे ही सुद्धा अट्टल महाचोरी आहे. चोरांच्या चोरीकडे कानाडोळा करणे ही सुद्धा अट्टल महाचोरी आहे. ही सुद्धा अट्टल महाचोरी आहे. समाजामध्ये अनेक क्षेत्रामध्ये चोर फोफावलेले आहेत. याचं कारण सभ्य माणसांचा, साव माणसांचा चोरांकडे केलेला कानाडोळा. म्हणून हेच सत्य शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा. अट्टल अट्टल चोरांचीच आज जिकडे तिकडे शिरजोरी आहे. अट्टल अट्टल चोरांचीच आज जिकडे तिकडे शिरजोरी आहे आणि चोरांच्या चोरीकडे कानाडोळा करणे ही सुद्धा अट्टल चोरी आहे. चोरांच्या चोरीकडे कानाडोळा करणे ही सुद्धा अट्टल चोरी आहे. ही सुद्धा अट्टल चोरी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अशी ही चोरांची तऱ्हा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.